नमस्कार. सारंगने ऐश्वर्याला चांगलेच घाबरवलेले असते. सारंग खूपच चिडलेला असतो. तो ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही तुम्ही मला सोडणार आहात? ऐश्वर्या मी तुमच्या आयुष्यात नाही, मला माहिती आहे, म्हणून तुम्ही ऋषिकेश दादाशी लग्न करताय. ऐश्वर्या तुम्ही चला माझ्यासोबत चला, असं तो भूत बनवून तिला घाबरवत असतो. त्यावेळेला ऐश्वर्या डोळे झाकून बोलते, सारंग सारंग मी नाही लग्न करणार, पण मला तुमच्यासोबत नाही यायचं. सारंग तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना, प्लीज प्लीज सारंग मला सोडा, असं नका मला त्रास करू. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुम्ही फक्त माझ्यात आणि माझ्याच राहणार. तुम्ही ऋषिकेश दादाशी लग्न केलेलं मला अजिबात आवडणार नाही. ऐश्वर्या हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबवा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, नाहीतर माझ्यासोबत चला, तुम्ही काय करणार आहात ऐश्वर्या बोला. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, नाही मी त्या ऋषिकेशशी लग्न करणार नाही, प्लीज प्लीज सारंग तुम्ही जा जा. आणि ती सारंगला जायला सांगते. स्वतःहून तीन डोळे मिटलेले असतात आणि सारंग निघून गेलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला इकडे पाहायला मिळतं, ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी त्या ऐश्वर्याचा माज आता चांगलाच उतरला असेल, त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा मिळाला असेल. त्यावेळेला जानकी बोलते, तुम्ही एवढं तिला हलक्यात घेऊ नका, ती ऐश्वर्या म्हणजे एक नंबरची पोचलेली बाई आहे, तिच्याशी न बोललेलंच बरं. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे, माझ्याशी बोलायचा प्रश्नच नाही येत, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेला लगेच ऋषिकेश ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या काय झालं, का तू चक्कर येऊन पडलीस? ऐश्वर्या खरं खरं सांग काय झालं, अगं आपलं लग्न आहे उद्या. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, कसलं लग्न, कोणतं लग्न, मला लग्न करायचं नाही, हे लग्न वगैरे आता थांबवा इथल्या इथे, कारण मला लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, असं काय करतेस ऐश्वर्या, अगं आपलं लग्न होणं किती महत्त्वाचं आहे तुला माहिती आहे ना. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, नाही आपलं लग्न होऊच शकत नाही आणि मला तुमच्याशी लग्न करायचंच नाही आहे, हे सर्व थांबवा. आणि ऐश्वर्या सजवलेलं घर सगळं विस्कटत असते, ती फुलाच्या माळा काढत असते आणि म्हणत असते, मला लग्न करायचं नाही. त्यावेळेला ऋषिकेश ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या अगं असं काय करतेस तू? तू लग्न करणार नाहीयेस असं म्हणतेस? ऐश्वर्या हे सर्व थांबव आणि बोल. ऐश्वर्या मला जानकीच्या आईचा पत्ता पाहिजे. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, कोण जानकीची आई? माझ्याजवळ नाही आहे ती. तू माझ्याशी लग्न करावंस म्हणून मी हे सर्व नाटक रचलं होतं. त्यावेळेला सौमित्र बोलतो, घ्या ऋषिकेश दादा, हेच तर मी तुम्हाला सांगत होतो, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. ऋषिकेश दादा, तुम्ही माझ्याशी असं का वागत होतात? खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होत होता. किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की या बाईवरती विश्वास ठेवू नका, या बाईवरती जर का विश्वास ठेवला नाही तर बरं होईल, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ऋषिकेश ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली देत म्हणतो, म्हणजे तू खोटं बोलून माझ्याशी लग्न करत होतीस, तुझी हिंमतच कशी झाली हे सर्व बोलायची? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आता ऐश्वर्याने लग्नाला तर नकार दिलेला असतो. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश तुम्हाला कळतंय, आपल्याला घटस्फोटाचे पेपर पाठवले होते, त्या पेपरावरती एक चिन्ह होतं, ते चिन्ह बघून मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही हे चिन्ह ओळखलत का ऋषिकेश? पण त्यावेळेला मात्र तुम्ही या सर्व गोष्टी हलक्यात घेतल्यात. ऋषिकेश मला आता त्याच गोष्टींमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की हे सर्व हलक्यात घेण्यासारखं नाही, जरा विचार करा ऋषिकेश. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, म्हणजे म्हणजे तू काय बोलतेस ते मला कळत नाहीये. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या त्या माणसाच्या तालावरती नाचत होती ज्याने तिला हे सर्व करायला सांगितलंय. ऋषिकेश आता तर ऐश्वर्याने नकार दिलाय तुमच्याशी लग्न करण्यास म्हटल्यावरती तो माणूस बिथरला असेल, ती व्यक्ती कदाचित आपल्या समोर येईल ऐश्वर्यावरती हल्ला करायला, ऐश्वर्याला परत एकदा सांगायला की लग्न कर म्हणून, आणि त्याच वेळेला आपण त्या व्यक्तीला पकडायचं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, म्हणजे म्हणजे जानकी तुला ज्या गोष्टीची भीती जाणवते, जी गोष्ट माझ्या मनात आहे तीच गोष्ट तुला सुद्धा वाटते. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो ऋषिकेश मला पूर्णपणे खात्री आहे, काहीही चुकीचं नाही ऋषिकेश. ऋषिकेश माझ्यावरती विश्वास ठेवा, तो तोच व्यक्ती आहे ज्याला आपण याआधी चांगलाच धडा शिकवलाय. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जर का असं काही असेल तर मात्र आपल्या आयुष्याची वाट लागली जानकी. जानकी आपल्यावरती नवीन संकट येणार आणि त्या संकटाला सामोरं आपल्याला जावं लागणार.
जानकी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही काळजी करू नका, मी त्या व्यक्तीशी लढायला तयार आहे, पुन्हा एकदा त्या व्यक्तीला चांगलाच धडा शिकवायला तयार आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडचिड करत असतो. शेवटी आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या तिच्या रूममध्ये असते, त्याच वेळेला मायाने ऐश्वर्यावरती चांगलाच हल्ला करणार तेवढ्यात जानकी येऊन तिचा हात पकडते आणि तिला फरफटत खाली घेऊन येते, जोरात सगळ्यांसमोर तिला टाकते. तेव्हा मात्र तिच्या चेहऱ्यावरती मास्क असतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, मास्क काढ, मी तुला ओळखलंय, तू कोण आहेस ती. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे सर्व काय चालू आहे आणि तुम्ही इथे? तेव्हा लगेच माया बोलते, जानकी उगाच माझ्याशी पंगा घेऊ नकोस, जानकी स्वतः जर का शांत असलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी बोलते, पुरे, मी सांगते तेवढंच करा, मास्क काढा आणि तुम्ही जर का मास्क काढलात तर बरं होईल. मला आता या विषयावर कोणताच वाद घालायचा नाही आहे, प्लीज मास्क काढा तुम्ही. तेव्हा मात्र ती मास्क काढायला तयार नसते. त्यावेळेला जानकी मायाचा जोरात मास्क खेचते आणि त्याच वेळेला मायाचा खरा चेहरा सर्वांसमोर येतो आणि त्यावेळेला ऋषिकेश सुद्धा हादरतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्की या मायाचा भूतकाळ काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.